राज्यातील नद्यांच्या पुनरुज्जीवनासाठी महाराष्ट्र राज्य नदी पुनरुज्जीवन प्राधिकरण स्थापन करण्याची कार्यवाही सुरू करण्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल मंजुरी दिली. मुख्यमंत्री फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयात या संदर्भात बैठक झाली. राज्यातील नद्यांचं प्रदूषण कमी करून त्यांचं पुनरुज्जीवन करण्याच्या दृष्टीनं एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलत नद्यांचा नैसर्गिक प्रवाह राखण्यासाठी आणि पुनरुज्जीवनासाठी हे प्राधिकरण विकासात्मक भूमिका बजावेल असं प्रतिपादन मुख्यमंत्र्यांनी केलं. प्राधिकरणाच्या रचना आणि संकल्पनेचं पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांनी विस्तृत सादरीकरण केलं. नदी पुनरुज्जीवनासाठी DPR आणि खोरे व्यवस्थापन योजना मंजूर करणं, अतिक्रमण, वीज, भूसंपादन या संबंधित अडचणी सोडवणं, राष्ट्रीय योजनांसाठी निवडक प्रकल्पांची शिफारस करणं ही महत्त्वपूर्ण कामं प्राधिकरणाद्वारे करण्यात येणार असल्याचं त्यांनी नमूद केलं. प्राधिकरणाचे अध्यक्ष मुख्यमंत्री तर पर्यावरण मंत्री उपाध्यक्ष असणार आहेत. यासोबतच पर्यावरण मंत्री यांच्या अध्यक्षतेखाली राज्यस्तरीय कार्यकारी समिती कार्यरत राहील.